आज या ठिकाणी गेले चौदा दिवस धनगर समाजाचा एन टी आरक्षणामधून एस आरक्षणामध्ये समावेश व्हावा आणि त्याची अंमलबजावणी तातडीने शासनानं करावी यासाठी हे वेगवेगळ्या जिल्ह्यातील समाजाचे तरुण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत सांगोला तालुक्याचा सा एक लोकप्रतिनिधी म्हणून या उपोषण करण्यासाठी बसलेल्या या तरुणांचा आवाज हा समस्त महाराष्ट्रातील धनगर समाजाचा आवाज आहे तो आवाज मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक। उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्यापर्यंत यांचं म्हणणं घेऊन आज मुंबईला चाललेलो आहे मी माझ्या लहानशा शक्तीनुसार या समाजाला न्याय द्यावा शासनानं यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब या, शिंदे या प्रश्नाला समाजाला निश्चितपणानं न्याय देतील